नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की दहावी झाल्यानंतर तुमच्याकडे म्हणजे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींकडे कोणते असे करिअर ऑप्शन अवेलेबल असतात यामध्ये तुमचं भविष्य जे सिक्युअर करू शकता आणि एक चांगलं करिअर तुम्ही बनवू शकता. तर व्हिडिओला पूर्ण बघा, स्किप अजिबात करू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करणे अगदी मोफत असतं, पण चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर आपण जेव्हा व्हिडिओ अपलोड होतो ते सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचत असतात. मुख्यतः दहावीनंतर तुमच्याकडे तीन ऑप्शन्स उपलब्ध असतात. त्यामध्ये आर्ट्स, कॉमर्स, सायन्स म्हणजे अकरावी बारावी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स या तीन स्ट्रीमपैकी एक तुम्हाला निवडायची असते आणि तुमची अकरावी बारावी कंप्लीट करायची असते. या व्यतिरिक्त अजून एक ऑप्शन म्हणजे डिप्लोमा कोर्सेस. डिप्लोमा कोर्सेसमध्ये तुम्हाला ऑप्शन्स असतात ज्यामध्ये तुम्हाला engineering, polytechnic, electrical engineering, mechanical असे विविध इंजिनिअरिंगचे डिप्लोमा कोर्सेस तुम्ही करू शकता जे दोन ते तीन वर्षाचे असू शकतात. अजून एक तिसरा पर्याय म्हणजे M C C. M C सीमध्ये तुम्हाला अकरावी बारावीच्या दर्जाप्रमाणेच तुम्हाला कोर्स असतो एम सी सी, पण त्यामध्ये तुम्हाला मुख्यतः फोकस करून बिझनेसबद्दल शिकवलं जातं किंवा बिझनेस रिलेटेड स्किल्सबद्दल तुम्हाला शिकवलं जातं. हे झाले तीन मुख्यतः कोर्सेस. दहावीनंतर म्हणजे बारावी, जेव्हा तुम्ही अकरावी बारावी करता त्यानंतर बारावीनंतर जे ऑप्शन्स असतात ते आपण एक एक करून व्हिडिओ पार्ट केले आहेत. आर्ट्ससाठी, कॉमर्ससाठी आणि सायन्ससाठी या तिन्ही व्हिडिओ आपण आपल्या लवकरच अपलोड करत आहोत, तर ते नक्की बघा.